हा अधिकार जो दिलेला आहे तो अधिकार धोरणाने दिलेला आहे आणि आपल्याला माहिती आहे जी बाब धोरणाने मिळणारी आहे ती बाब हमखास आपल्याला देणं शासनाला लागतेच आणि म्हणून आपण त्याचं कॅल्क्युलेशन करतो. मग न्यू पेन्शन स्कीम जर सेंट्रल गव्हर्नमेंटनी किंवा केंद्र शासनाने जर लागू जर केली असेल तर ती महाराष्ट्र गव्हर्नमेंटला लागू करणं अनिवार्य होती आणि आहे. त्यानुसार त्यांनी ती स्कीम इम्प्लिमेंट केली, परंतु ती स्कीम इम्प्लिमेंट करत असताना 29/11/2010च्या रेग्युलेशनमध्ये जे 100% अनुदान हे जे वर्डिंग आलेलं आहे ते वर्डिंग आपल्याशी संबंधित नव्हतं. तो जो शब्द आहे किंवा ते जे 100% अनुदानितचा जो वाक्य आहे ते शिक्षण सेवक या बेसिसवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं कन्फर्मेशन झाल्यानंतर ते 100% वेतनावर आले, त्यांच्याकरता ते 100% असा त्याचा अर्थ होता. परंतु मंत्रालयात बसलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्या शब्दाचा विपर्यास करून राज्यातील 26,000 कर्मचाऱ्यांना बाधित केलं. मुळामध्ये पेन्शन मागणीचा प्रश्न हा प्रश्न नव्हताच. 29/11/2010च्या रेग्युलेशनमध्ये फक्त आपल्याला त्या निर्णयाच्या अनुषंगाने शुद्धीपत्रक निर्गमित करून घ्यायचं होतं आणि शुद्धीपत्रक निर्गमित करून घेण्याकरता फक्त कॅबिनेट स्तरावरची बाब होती. जे कोणी राज्यकर्ते आहे ही बाब त्यांना चांगल्याने माहिती होती. यापूर्वी बऱ्याचशा GR मध्ये राज्य शासनाने शुद्धीपत्रक निर्गमित केलेले आहे, परिपत्रक निर्गमित केलेले आहे, तेच बाब आपल्या बाबतीत सुद्धा घडली असती. परंतु आपल्या बाबतीत जे काही होतं, जो आपला मुद्दा होता, त्या मुद्द्याचं राजकीय भांडवल कसं करता येईल याचा विचार राज्यकर्त्यांनी केला. थोडंफार मी बोलत असताना कुणाला दुखवला जाईल, माझी कुणाला दुखवण्याची भावना नाही, परंतु होते कसं, सत्य हे कटू असतं. वास्तव मांडत असताना कुण्या संघटना म्हणा, कोणत्या राजकीय भागाशी संबंधित असणारे म्हणा, यांना थोडंफार दुखवल्या जाण्याची संभावना आहे. मी सुरुवातीलाच या बाबतीत माफी मागतो, पण मला वास्तव तुम्हा लोकांसमोर मांडणं अनिवार्य आहे. थोडाफार त्रास होईल, पण तो थोडा जरी होत असेल तर तो आमच्या भविष्याकरता होणारा त्रास आहे, तो थोडा या बाबतीमध्ये संबंधित असणाऱ्या लोकांनी समजून घ्यावा. नसलेला प्रश्न उपस्थित झाला. संघटनाच्या माध्यमातून आपल्याला मोर्चे आंदोलन बरेचसे झाले, निवेदन झाले, आंदोलन झाले, उपोषण झाले, मोर्चे सगळं होऊन गेलं. परंतु जी बाब आपल्याला करता येणं शक्य नव्हती का ज्या बाबीचे आपल्याला मागण्याचा अधिकारच नव्हता, त्या गोष्टी आपल्याकडून मागणी करून घेतल्या गेल्या. त्याचं कारण असं होतं, आपली संख्या 26,000 आहे, आपण अनइफेक्टिव्ह आहोत. तुम्ही व्होटिंगला गेले नाही गेले, व्होटिंग केलं नाही केलं, या गोष्टीचा कुठेही काडीचाही त्यांना फरक पडणार नव्हता.
राज्यात 26,000, विभागाचा विचार केला तर आपण 1800, 1700, 2500च्या घरामध्ये लोक आहोत, काहीच फरक पडणार नाही. परंतु आपल्या माध्यमातून 17 लाख कर्मचाऱ्यांचं वोटिंग कॅश करायचं होतं, याकरता तो पेन्शनचा मुद्दा कायम तेवत ठेवण्याचा प्रयत्न झाला. आणि आपलं अज्ञान, आपण त्यातून अजूनही बाहेर आलेलो नाही आहोत. आपल्या अज्ञानाचा पुरेपूर फायदा ज्यांनी घ्यायचा होता त्यांनी घेतला. आपला गेला 13 वर्षात फक्त वापर झाला, दुसरं काहीच आपल्या पदरात पडलेलं नाही. जर न्यू पेन्शन स्कीम ही जर धोरणात्मक बाब आहे तर आपल्याला खरंच सरसकट पेन्शनची मागणी करण्याचा अधिकार होता का, या मुळात पोहोचणं गरजेचं.